त्या आपण 2 मिनिटात आपण सांगायच्या आहे आणि त्या सांगितल्यानंतर जे काही इच्छुक थोडंसं 2-2 मिनिटं आपले प्रदर्शन होईल आणि हे शांतता मीटिंग संपेल. मला या प्रस्तावनेच्या वेळी सांगावंसं वाटतं की दरवर्षी गणपती उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि आनंदाने साजरा होतो, त्याला कुठेही गालबोट होत नाही. विशेष यांना आपण परवानगी देत नाहीये, त्यामुळे डीजे मुक्त गणपती उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. दुसरी सूचना अशी आहे की जे आपण देखावे तयार करणार आहोत ते देखावे हे अतिशय चांगल्या पद्धतीने पाहिजे. असे देखावे नको की ज्यावरनं आपल्या धार्मिक तेढ निर्माण होईल. त्यामुळे गणेश मंडळांना एक सक्त सूचना आहे की आपण देखावे निर्माण करताना ते कोणत्याही धार्मिक याच्यावर असणार नाही याची कटाक्षाने दक्षता घ्यायची आहे. तिसरं, जी मूर्ती असणार आहे त्या मूर्तीचं संरक्षण करण्यासाठी आपल्या समितीमधून एक रोज एक तिथं आपल्या सदस्य नेमणूक करायची आहे. कधी कधी काय होऊ शकतं, मूर्तीला एखादा धक्का लागेल, एखादा दारुडा येऊ शकतो, एखादा समाजकंटक येऊ शकतो, मूर्तीला धक्का लागला, खाली पडली तर तिथं वाद होण्याची शक्यता आहे. एखादा जर दिवा असेल, दिवाला त्या पडद्याला जर आग लागली तर तिथं सुद्धा वाद होऊ शकतो. त्याच्यामुळं कटाक्षाने तिथं आपण आपला सदस्य तिथं ठेवायचा आहे. चौथं की आपण गणेश मंडळाच्या तिथं असताना वेळ जात नाही म्हणून आपण काय करतो, पत्ते खेळतो, जुगार खेळतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथं पत्ते चालणार नाही, जुगार चालणार नाही, हे लक्षात घ्या. मग असं नाही होणार, साहेब आम्ही तुम्हाला तर बुक द्यायला पोलीस स्टेशनला आलो होतो, साहेब तुम्ही आपण मित्र आहोत, ओळखीचे आहे, बिलकुल नाही. मी परत सांगतो, सगळ्यांसमोर सांगतो, असं जर केलं की सगळे गुन्हे दाखल करेल. आपण आपला जो सण आहे आनंद साजरा करायचा आहे, त्याच्यामुळे इलिगल ॲक्टिव्हिटी तिथे चालणार नाही म्हणजे चालणार नाही. एक मिरवणुकीचा मी काल मार्ग बघितला आहे, 1.5 किलोमीटर जवळपास तो आहे. मुस्लिम बहुल समाजाच्या तिथून ते जातात. मला खूप अभिमानाची गोष्ट सांगायची वाटते की कोल्हापूरला सुद्धा होतो, सगळ्यात जास्त तिथे कोल्हापूर, मुंबई, पुणे होतो, पण मुस्लिम बांधव ते चांगला उपक्रम आपण तो हाती घेऊ. आणि बंदी भैयांनी सुद्धा एक चांगलं केलं की जो शिस्तप्रिय आहे, जो गणेश मंडळ शिस्तप्रिय आहे, शांततेत आहे, त्यांना 2100 रुपये ते देत आहे स्वतःहून. ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण तुम्हाला सांगतो की आता डीजेवर आहे, डीजे असला म्हणजे दारू येणार, दारू असला म्हणजे तिथे डान्स येणार, आणि असा वेगळा वेगळा डान्स आपण करणार आणि दारू पिण्याच्या नशेमध्ये कुठेतरी आपण अपशब्द बोलणार आणि ते आपल्या चांगल्या कार्यक्रमाला कुठं गालबोट लावायची शक्यता असते. म्हणून गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथं दारू पिऊन कोणी त्या आपल्याला मिरवणुकीमध्ये येणार नाही याची दक्षता सुद्धा घ्यायची आहे. आणि आलाच तर मग आम्ही बाकीच्या गोष्टी नंतर पाहू. एक दिवस तुमचा, बाकी दिवस आमचे. एक लक्षात ठेवायचं, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. स्पष्ट संदेश, एकदम स्पष्ट संदेश. त्यानंतर एक आहे की वायर मी बघितलेले भरपूर वायर MCB वाले आले ना, हा, आणि नगर परिषद का तुम्हाला लाज वाटते इथे यायला? मी जेव्हा 4 वेळेस फोन करून सांगतो की तुम्हाला इथे यायला पाहिजे, एकटा पोलिसांचा आहे का इथे एवढा अर्जंट काम आहे नगर परिषदला? मग जेव्हा आम्ही इथं आहे, वरिष्ठ अधिकारी आहे, दंडाधिकारी इथं आहे, तुमचा एक प्रतिनिधी येऊ शकत नाही? तुमच्या नावाने सगळी चर्चा चालू आहे ना इथं. तर MSCB आहे की जे काही वायर आहे आणि केबल, केबल जे केबल आहे, हे केबल सुद्धा तुम्ही तुमचे मूर्ती उंच असल्यामुळे ते लागू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला परत सांगतो की ते तुम्ही व्यवस्थित करून घ्यायचं आहे. रस्त्याच्या बाबतीत असं होतं की एखादा चाक खाली गेलं, खालीवर झालं तर मूर्ती खाली पडू शकते आणि वाद होऊ शकतो, म्हणून तो रोष लोकांचा होऊ शकतो, म्हणून ती सुद्धा आपल्याला काळजी आपण घ्यायची आहे. एक आहे वेळेची मर्यादा. आपण जर लवकर सुरू केलं तर आपण ते लवकर आपण संपवू, जेणेकरून आपल्याला त्या सर्व मिरवणुकीचा आपल्याला सर्वांना आनंद घेता येईल. लक्षात आलं? तुम्ही लवकर, आता मानाचा गणपती आहे, किती वाजता आपण सुरू करतो साधारणतः? 6 वाजता. जर ते वेळेवर सुरू झालं तर आपल्याला त्याचा सगळ्यांना आनंद घेऊन त्या चौकाचौकात मी थोडीशी माहिती घेतली, एक चौक दुसरा चौक, याच्यामध्ये त्यांना थोडा वेळ घेतात, हरकत नाही, तुम्ही वेळ घ्या. पूर्ण आपलं पारंपरिक वाद्य असेल, तिथं नृत्य असेल, लेझीम असेल, जे काही असेल आपल्याला घेता येईल. फक्त लवकर सुरू केलं तर आपल्याला सर्व जास्त उशीर होणार नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला कुठं polis खात्याला पुढे येऊन तुम्ही लवकर पुढे घ्या, बंद करा अशी म्हणण्याची वेळ येणार नाही. याची जबाबदारी ही गणेश मंडळ आणि पदाधिकाऱ्यांची आहे. कारवाई करण्याचा प्रयत्न करू. मास विक्रीचा एक विषय आहे, तर मांस विक्री आम्ही गुपिया ठिकाणी आम्ही ते नोटीस सुद्धा त्यांना देऊ. तहसीलदार साहेब, SDO साहेबांच्या याच्यामध्ये ती आपण कारवाई करू. मांस विक्री उघड्यावर होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहोत 100%. फक्त एक आहे की याच्यामध्ये कुठेही या शांततेच्या काळामध्ये व्हॉट्सअप स्टेटस असेल, आपलं बोलणं असेल किंवा वर्तन असेल, हे आपलं धार्मिक भावना कुठे दुखावणार नाही अशा पद्धतीचं असायला पाहिजे. आणि वरिष्ठ अधिकारी आहे, हे माझे म्हणजे सूचना आहे, आपल्याला सर्व स्पष्ट शब्दात दिलेले आहे आणि यांना विनंती करतो की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करावं.
विभागीय अधिकारी दराडे सर, polis स्टेशनचे आपले इन्चार्ज विवेक साहेब, तसेच उपस्थित तालुक्यातील सर्व पत्रकार, विविध राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी आणि गणेश मंडळाचे कार्यकर्ते आणि अध्यक्ष.
आतापर्यंत सगळ्याच वक्त्यांनी याबाबत भाष्य केलेलं आहे की भोकरदनची राजकीय शांतता, जी सामाजिक शांतता आहे, या सण उत्सवाच्या काळात खरंच वाखाणण्यासारखी आहे. याचा प्रत्यय मी मागच्या वर्षी घेतलेला आहे. मागच्या वर्षी मी अगोदर नुकतीच सुरुवातीची पिरियडमध्येच गणपती उत्सव हा होता, परंतु आपल्या सर्वांचे सहकार्य हे कायम प्रशासनाचे असते. प्रशासनाच्या वतीने मी एकच सांगू इच्छितो की याच्यात जे जे विभाग आहेत त्या विभागांना आजच्या बैठकीद्वारे सूचना केल्या जातील आणि PI साहेबांना मी याद्वारे निर्देशित करतो की आजच्या ज्या बैठकीचं इतिवृत्त आहे ते त्या त्या विभागांची जबाबदारी नेमून त्या त्या विभागांना लेखी कळवण्यात यावं. त्यात नगरपालिका असेल, MSCB असेल, आरोग्य आणि बाकीचे जे संबंधित विभाग आहेत त्या त्या विभागांनी आपापली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडावी. हा उत्सव सगळ्यांनी मिळून आनंदाने साजरा करावा. या उत्सवाला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजच्या मीटिंगसाठी जमलेले खरं तर ही शांतता मीटिंग म्हणून ठरतात आणि तसं तर मी आज म्हणजे 2002 पासून शांतता समितीवर आहे, कोण दक्षता समितीवर पण आहे, पण आपल्या भोकरदनमध्ये कधीच कुठं काही अनुचित प्रकार किंवा असं गालबोट लागण्यासारखं काही घडलेलं नाही. त्यामुळे आपल्या सर्वांकडून polis वर्गाला सहकार्यच होत असतं आणि त्यांना कधी आपल्याकडून त्रास झालेला नाही आहे, याबद्दल काही शंकाच नाही आहे. आणि सर, तुम्हाला एक सांगायचं आहे, आमच्या महिला वर्गासाठी जर म्हटलं तर रात्रीचे देखावे वगैरे असतात तेव्हा महिला खूप बाहेर फिरतात, त्यावेळेस तुमचा LPCची गस्त तिथे जास्त पाहिजे. आणि विशेष म्हणजे गल्ली बोळात गणपती बसतीलच, तिथं लाईट व्यवस्था आहे की नाही. फक्त इथं तारांचा विषय झाला, त्या तारांसोबत पोलवर लाईट लावणं गरजेचं आहे, कारण आमच्या कॉलनीसुद्धा पाठीमागे लाईट नाही आहे. असं काही प्रकार घडू नये त्यासाठी दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे बस स्टॉपवर हिरकणी कक्ष कधीच उघडा नसतो, मी खूपदा बघितलं आहे. तो विषय इथं मांडण्याचा नाही, पण नंतर संधी पण मिळत नाही मांडायला. आणि तिथं ज्या मुली येतात शाळेतल्या, सकाळची, दुपारची, संध्याकाळच्या वेळेस तिथं तुमचा एक कर्मचारी कंपल्सरी पाहिजे. हे माझं 4-5 वर्षापासूनचं मागणं आहे. जेव्हाही आम्ही बस स्टॉपवर जातो तेव्हा तिथं तुमचा कर्मचारी बिलकुल दिसत नाही सर. आणि मुली अशा हरणागत इकडे तिकडे जत्ते करून बसलेले असतात आणि सगळेच प्रवासी काही बससाठी येत नसतात, त्यामुळे तिथली एक दक्षता बाळगा आणि तेवढे कर्मचारी वाढवा, त्याबद्दल तुमचे आम्ही धन्यवाद देऊ सर. एवढं बोलून दोन शब्द संपवते. धन्यवाद.
ताई, मला शक्य होईल तेवढा महिलांच्या सुरक्षेसाठी, मुलींच्या सुरक्षेसाठी 100% पाठवण्याची दक्षता घेऊ.
महाराज मागच्या वर्षी पण आणखी खूप खूप हिरिरीनं भाग घेणारे शब्बीर कुरेशी साहेब, पण यावर्षी ठीक आहे. आणि चिने साहेब आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले समाज बांधव यांना या बैठकीच्या निमित्ताने राम राम, नमस्कार, सलाम, जय हिंद. मित्रांनो, भोकरदन एक ऐतिहासिक शहर आहे. त्याचप्रमाणे इतिहासामध्ये या ठिकाणचे कोणतेही सण असतील, महात्मा फुले जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, गणपती उत्सव असेल, ईद असेल, मोहरम असेल, सर्व सणामध्ये सर्व समाज बांधव एकत्र येऊन अगदी शांततेने आणि समाधानाने एक दुसऱ्याच्या सणामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि उत्साहाने सर्व सण साजरे केले जातात. याबद्दल इतिहासामध्ये नोंद होण्यासारखी ही गोष्ट आहे. माझी आतापर्यंत 32 वर्षाची सर्व्हिस झाली, परंतु भोकरदन या शहरासारखा सामाजिक सलोखा मी आतापर्यंत कुठे पाहिला नाही. आणि सेवेच्या शेवटच्या काळामध्ये माझी या ठिकाणी नेमणूक झाली, त्याचं मी भाग्य समजतो. मागच्या वर्षी खूप शांततेने डीजेमुक्त आणि दारूमुक्त अशा प्रकारचा आपण सण या गणपती उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. यावर्षी योगायोगाने गणपती आणि ईद हे एकाच वेळी आलेले आहेत. ही सुद्धा ईश्वरीय देणगी असेल असं मी समजतो. परत एकदा आणखी दोन्ही समाजाला आपल्याला एकत्र येऊन खूप चांगल्या प्रकारे हे दोन्ही सण निभावून न्यायचे आहेत अशी आपल्याला कदाचित संधी दिलेली असेल. मागच्या वर्षी गणपती उत्सवामध्ये हर्षकुमार जाधव साहेबांनी वेगवेगळ्या प्रकारचे बक्षिसं वगैरे ठेवले होते. मी या ठिकाणी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो की ते बक्षीस जाहीर केलेले बक्षीस देण्यासाठी वरिष्ठांना बोलावण्याचं मी कबूल केलं होतं, परंतु ते मागच्या वर्षी आंदोलनामध्ये आम्ही इतके बिझी होतो की त्यामुळे आमच्या वरिष्ठांनाही येता आलं नाही आणि ज्या दिवशी ठेवलं त्या दिवशी मी काहीतरी याच्यात गुंतलेलो होतो, त्याच्यामुळं ते झालं नाही. कदाचित त्या याच्यामुळं हर्षकुमार जाधव साहेबांचा आणि शब्बीर कुरेशी साहेबांचा हास्यभंग झाला की काय असं मला वाटायला लागले. यावर्षी काही त्या दृष्टीने काही कोणी घोषणा केली नाही.
महेश बंटी काकांनी 21 रुपयाची घोषणा केली. मागच्या वर्षी शबीर कुरेशी साहेबांनी 11,000 रुपयाची घोषणा केली होती. अक्षयकुमार जाधव साहेबांनी काही 5,000ची वगैरे केली होती. तसे यावर्षी आता तुम्ही जाहीरपणे जरी केलं नसलं तरी गुपचूप नंतर केलं तरी चालेल. पैसे गोळा करा. ते पैसे होऊ शकते की तुम्ही आपल्या गणपती मंडळाला द्या किंवा ज्या ठिकाणी अनाथ मुलं असतात ह्या आपल्या डीजेवर आणि गणपतीच्या उंच उंच मूर्तीवर पैसे खर्च करण्यापेक्षा भावना महत्त्वाची. मूर्ती खूप मोठी आहे, खूप मोठा त्याला डेकोरेशन केलं वगैरे वगैरे हे काही करण्याची आवश्यकता नाही. आपली भावना महत्त्वाची, आपला मनाची ती ही असते ती महत्त्वाची आहे. त्याच्यामुळं जास्त खर्च न करता जर पैसे उरत असतील तर ते पैसे एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा वृद्धाश्रमाला अशा ठिकाणी देणगी म्हणून दिले तरी एक चांगली गोष्ट होईल असं मला वाटतं. या ठिकाणी सर्वांनीच सूचना केलेल्या आहेत. आमच्या नगरपालिकेचे CO काही कारणामुळे या ठिकाणी नव्हते, MSCBचे पण काही जबाबदार व्यक्ती या ठिकाणी आहेत असं मला वाटत नाही. त्याबाबतच्या पूर्तता आम्ही त्यांच्याशी नंतर बैठक घेऊन करू. या ठिकाणी सर्वांनी किरण निगवे साहेब यांच्याबद्दल खूप मोठी म्हणजे प्रशंसा केली आणि त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळं माझी बरीच जबाबदारी कमी झालेली आहे आणि तसाही माझा शेवटचा प्रवास आहे. वानखेडे साहेबांनी मध्येच गुगली मारून दिली. ठीक आहे, आपला हा विषय बाकीचा विषयांतर झालाच आहे, हरकत नाही, परंतु तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही असं आम्ही सर्व मिळून काम करू. सर्व विभागाचे या ठिकाणी एकत्र त्यांच्याकडून काम करून घेऊ. आम्ही प्रशासन किती सतर्क असलं आणि काही असलं तरी समाज बांधवाच्या सहभागाशिवाय कुठलाही सण उत्सव साजरा होऊ शकत नाही. त्यामुळे आतापर्यंत आपण प्रशासनाला जी साथ दिलेली आहे, जे सहकार्य केलेलं आहे, तसंच सहकार्य यावर्षी आपण द्याल. डीजे मुक्त, दारूमुक्त हा सण साजरा करू आणि शांततेत वेळेमध्ये सर्व संपून जाईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण थोडक्यात संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.